महत्त्वाची बातमी आहे. दोष नसताना दोषी ठरवण्याचा प्रयत्न, राज्य बँकेत जाऊ शकत नव्हतो तरीही चौकशी मागे लागली. अजित पवारांनी हे वक्तव्य बारामतीत केलेलं आहे. एसीबीच्या चौकशीतही क्लीन चिट मिळालेली आहे.
पण मी MSC बँकेत मागं उपमुख्यमंत्री असताना जास्त बँकेमध्ये जाऊ पण शकत नव्हतो, पण बोर्डामध्ये होतो. त्यावेळेस पण आमच्या इन्क्वायरी वगैरे लागल्या. ते CIDनं चौकशी केली भाजपचं सरकार असताना, त्याच्यामध्ये क्लीन चिट मिळाली. नंतर ACBने चौकशी केली, त्याच्यात क्लीन चिट मिळाली. आमचा दोष नसताना काही आमच्यावर बाबा हे या रकमेला जबाबदार आहेत असं करून त्याच्यामध्ये आम्हाला दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला. नंतर पुन्हा सहकार विभागाने रिटायर न्यायाधीशांची नेमणूक केली. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक 300-325 कोटी रुपये नफ्यामध्ये, अक्षरशः 300 कोटी रुपये नफ्यात.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.